माती श्रीमंत तर शेती श्रीमंत. सुहा ॲग्रोनिकची एफ सी ओ मान्यताप्राप्त लॅब टेस्टेड सेंद्रिय खतांचा कांदा, टोमॅटो, झेंडू आणि इतर पिकांमध्ये सिद्ध परिणाम.
मी सुहा ऑर्गॅनिकचं गांडूळ खत, त्यांचं प्रोम, त्यांचं जीवामृत, गांडूळ पाणी हे प्रत्येक पिकासाठी वापरत असतो. मी टोमॅटो, झेंडू, शेवंती या पिकांसाठी मी ते वापरतो त्यांचे प्रॉडक्ट. त्याच्यातून बराचसा बदल दिसला. जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढणे, म्हणजे पिकात असणारी ताकद, फळाची सेटिंग, फळाची गुणवत्ता या सगळ्या गोष्टी त्याच्यामुळे बऱ्याचशा प्रमाणात त्याचा बदल दिसून आला.
सुहा ॲग्रॉनिककडे सुप्रॉम, सुहा गोल्ड, सुरिच, सुहरिता, सुअमृत अशा उच्च दर्जाची शंभर टक्के सेंद्रिय उत्पादने उपलब्ध आहेत. या उत्पादनांच्या योग्य आणि नियमित वापरामुळे मातीची सुपीकता वाढते, पिकांची रोगप्रतिबंधक क्षमता सुधारते आणि उत्पादनात नैसर्गिक सातत्यपूर्ण वाढ होते. सुहा ॲग्रॉनिक महाराष्ट्रात बल्क सप्लाय करते. तसेच पुणे, मुंबई, नाशिक या शहरांमध्ये एक किलो आणि पाच किलोच्या पॅकिंगमध्ये सप्लाय उपलब्ध आहेत. चला, सुहा ॲग्रोनिकच्या साथीने आपली माती श्रीमंत बनवूया आणि शेती अधिक समृद्ध करूयात.